मराठी.
हा, मी
नमस्कार, मी मंदार श्रीपाद भट.
नाव घ्या.
देवाशपथ सांग मी मंदार श्रीपाद भट देवाशपथ सांगतो की मी सत्य बोलेन, सत्य तेच बोलेन आणि सत्याशिवाय अन्य काहीही बोलणार नाही. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. 25 फेब्रुवारी 2025 रोजी पण मी हाच मुद्दा उपस्थित केलेला. मी पुन्हा एकदा MERC समोर हा विषय मांडू इच्छितो की 2016 नोव्हेंबर पासून MSEDCL या कंपनीने सर्वसाधारण म्हणजे रिटेल ग्राहकांकडून व्हिलिंग चार्जेस घ्यायला सुरुवात केली. MSEDCLचं असं म्हणणं आहे की MERC has given approval to MSEDCL to collect wheeling charges from retail consumer. मी मागच्या वेळेस पण सांगितलेलं, आत्ताही सांगतो की MERC is not empowered to approve wheeling charges to retail consumers. मागच्या वेळेसचे चेअरमन त्यांनी मला विचारलं होतं की याच्यासाठी तुमच्याकडे काय पुरावा आहे का, तर I have got a evidence also. I have a statement of Solicitor General of India, ज्यांनी त्यांच्या ओपिनियनमध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की जिथे ओपन ऍक्सेस असतो तिथेच व्हिलिंग चार्ज लागू शकतात. विदाऊट ओपन ऍक्सेस रिटेल ग्राहकांकडनं व्हिलिंग चार्जेस घ्यायचा अधिकार कुठल्याही डिस्कॉमला नाही आहे. भारतासाठी सर्वांसाठी इलेक्ट्रिसिटी ऍक्ट एकच आहे. महाराष्ट्र सोडून महाराष्ट्राच्या बाहेर कुठल्याही स्टेटमध्ये घरगुती ग्राहकांकडनं व्हिलिंग चार्जेस कलेक्ट केले जात नाही. आमच्या मते MSEDCLनी महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक केलेली आहे. व्हिलिंग चार्जेस घरगुती ग्राहकांकडनं घेणं it is pure violation of Electricity Act. आता याच्यासाठी मागच्या वेळेस चेअरमन साहेबांनी मला सांगितलं होतं तुमच्याकडे काय एव्हिडन्स असेल तर तो दाखवा. So if you permit me, I can read the opinion of Solicitor General of India. मला वाटत नाही या स्टेटमेंटला कोणी चॅलेंज करू शकेल. Can I read for you? ज्याच्यातनं हे सिद्ध
Have you submitted that already?
I have already submitted to MERC. Me MERC ला गेली 3 वर्ष करस्पॉन्डन्स करतोय की जर व्हिलिंग चार्जेस रिटेल ग्राहकांना तुम्ही अप्रूव्ह केले असाल तर इलेक्ट्रिसिटी ऍक्टमध्ये त्याचं प्राविधान कुठे हे दाखवा आणि आम्हाला त्याचा पुरावा दाखवा की हे तुम्हीच अप्रूव्ह केलेले आहे.
That's good enough.
आमच्या ऑब्झर्वेशननुसार right from order number 48, order number 322 कुठल्याही ऑर्डरमध्ये असं नमूद केलेलं नाहीये की घरगुती ग्राहकांकडनं रिटेल कस्टमरकडनं व्हिलिंग आकार चार्ज करण्यात यावा. If you read the order number 48, order number 48 मध्ये फक्त 5 करोड रुपये अॅन्युअली कलेक्शनचं बजेट दिलं गेलं होतं MSEDCL ला. हे ऑर्डर नंबर 48 मध्ये क्लिअर कट मेन्शन आहे. आज गेली 7 ते 8 वर्ष MSEDCL ही डेली कलेक्शन करते under wheeling charges about 30 to 35 crore. आणि सगळ्यात मोठा घोटाळा असा आहे की MSEDCLनी 2017 पासून त्यांच्या फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये रेव्हेन्यू फ्रॉम व्हिलिंग चार्जेस दाखवायचे बंद केलेले आहेत. याच्यावरनं हे स्पष्ट दिसतंय की MSEDCLनी जाणून बुजून हे जनतेला कळू नयेत की किती व्हिलिंग चार्जेस वर्षाला जमा केलेत, म्हणून गेल्या 10 वर्षात त्यांनी हा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये फिगर दाखवलेले नाहीये. If you read the earlier financials, 2016 March पर्यंत MSEDCL ही कंपनी त्यांच्या रेव्हेन्यू स्टेटमेंटमध्ये Collection from sale of power वेगळं दाखवत होते आणि collection from revenue from wheeling charges वेगळं दर्शवत होते. याचे पुरावे पण मी इथे आणलेले आहेत. त्यांचं annual collection under wheeling charges were about 1 crore annually. आणि आजच्या तारखेला महाराष्ट्राच्या प्रत्येक घरातनं जर मी 10 रुपयाची कलेक्शन पकडलं व्हिलिंग चार्जेसचं, तर it is about 30 crore per day collection आहे. म्हणजे याचं वार्षिक उत्पन्न जवळजवळ 7,000 कोटीच्या दरम्यान होतं आणि MSEDCL company ही त्यांच्या रेव्हेन्यू स्टेटमेंटमध्ये हा कलेक्शन दाखवत नाही. It is a pure violation of Electricity Act. It is a loot of people of Maharashtra who are a retail consumers of Maharashtra. आणि महाराष्ट्राच्या बाहेर व्हिलिंग चार्जेस घरगुती ग्राहकांकडनं कुठलंही स्टेट कलेक्ट करत नाहीये, because Electricity Act says that any state commission can determine the tariff, but it should be in accordance with the Electricity Act. आणि बेसिकली इलेक्ट्रिसिटी ऍक्ट मध्ये असं कुठलंही प्राविधान नाहीये जे हे प्रूव्ह करतं की व्हिलिंग चार्जेस हे घरगुती ग्राहकांकडनं घेतले जाऊ शकतात. एवढंच माझं सबमिशन आहे.
ठीक आहे, please submit all the documents or please submit the documents and
It should be it. आणि दुसरं मला हेच सांगायचं की सेम ऑब्जेक्शन मी मागच्या वेळेस घेतलं होतं, पण जेव्हा या टेरिफची ऑर्डर अप्रूव्ह झाली तेव्हा त्यांनी ती मिसइंटरप्रेट केलेली आहे. म्हणजे 217 बद्दल आता आपण बोलत आहोत, तर ऑर्डर नंबर 217 मध्ये मी सेम सबमिशन मागच्या वर्षी करून सुद्धा त्यांनी इंटरप्रिटेशन त्याचं कसं चुकीचं केलंय मी ते तुम्हाला दाखवतो. त्यांनी असं म्हटलेलं आहे की Mr. Mandar Bhat and other objected that increase in wheeling charges from ₹1.17 per unit to a range of ₹1.47 to ₹1.71 per unit without specifying the current charge for different voltage levels. He requested for removal of unfair wheeling charges and restoration of voltage-wise tariffs. However, highlighted that there is no specific legal framework or act to support the same. हे इंटरप्रिटेशन चुकीचं केलेलं आहे. मी इथे स्पष्ट सांगितलेलं आहे की MERC कडे पण ही पॉवर नाहीये की घरगुती ग्राहकांना त्यांनी व्हिलिंग चार्जेस अप्रूव्ह करू शकतात. You can read the Electricity Act. MERC can determine the tariff, but it should be in accordance with Electricity Act. आणि इलेक्ट्रिसिटी ऍक्ट मध्ये रिटेल ग्राहकाला वहन चार्जेस लावायचा कुठलंही प्रोव्हिजन नाहीये. याचा काळजीपूर्वक अभ्यास करावा आणि याच्यावर निर्णय द्यावा.
ठीक,
I demand की पूर्ण महाराष्ट्रातनं व्हिलिंग चार्जेस हे अबॉलिश झाले पाहिजेत आणि गेल्या 8 वर्षात जे इलिगल व्हिलिंग चार्जेस कलेक्ट केले गेले आहेत ते MSEDCL प्रत्येक ग्राहकाला परत केले पाहिजेत. Thank you very much.
ठीक आहे, Noted, thank you.